पिंपळगाव माळवी या ठिकाणी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते संपन्न. यावेळी खासदार कोल्हे यांनी भाजप सरकार बरोबरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील तीव्र शब्दात टीका केली.
लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असणारे नगरचित नेतृत्वाकडे मोठ्या आशेने पाहतो ते आमदार प्राजक्तदादा तनपुरे, रोहिदाजी कर्डिले असतील, प्रताप श्रीराम मंदिराच्या परिसरात बोलतोय आणि आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जी चिंता आहे, ही कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भातला फार मोठा प्रश्न तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यात निर्माण झाला. म्हणजे साठ महिन्यांपूर्वी आम्ही प्राजक्तदादा आळेफाट्याच्या चौकामध्ये जेव्हा कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं तेव्हा रास्ता रोको केला होता. आणि ज्या माननीय अर्धे उपमुख्यमंत्री, आता अर्धेच आहेत ना, माननीय अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने जपानवरून ट्विट केलं होतं, चोवीसशे दहा रुपयांनी दोन लाख टन पंचेचाळीस रुपये कांदा झाला तेव्हा या सरकारनं घाईघाईनं निर्यात बंदी लादली आणि जेमतेम बारा आणि पंधरा रुपयांनी कांदा घालावा लागतोय. लागतोय का नाही घालावा लागतोय? आणि मग मुळात प्रश्न हा येतो, जेव्हा राम मंदिराचं उद्घाटन होतंय म्हणून माननीय तुमच्या भागाचे लोकप्रतिनिधी येतात तेव्हा आधी त्यांना विचारा, केवळ साखर देऊन आमची तोंड बंद करण्यापेक्षा याचं उत्तर द्या की जेव्हा कांद्याची निर्यात बंदी केंद्र सरकारने लादली तेव्हा तुमचं तोंड का संसदेत उघडलं नाही? हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आज अठ्ठेचाळीस खासदार आहेत महाराष्ट्रातले एकूण. या अठ्ठेचाळीस महाराष्ट्रातल्या खासदारांपैकी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे एकूण किती खासदार आहेत? नऊ, बरोबर? बाकीचे म्हणजे महाराष्ट्रातले किती खासदार आहेत? भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजितदादा पवार मित्रमंडळाचे एकूण मिळून खासदार एकोणचाळीस. अहो निवडणूक आयोगाचा निकाल लागायचा दादा, मग काय असं पक्षबिक्ष नाही म्हणतात. एकूण खासदार एकोणचाळीस, बरोबर? एकोणचाळीस खासदार झाले. भारतीय जनता पक्ष, शिंदे गट, शिवसेना आणि अजितदादा पवारांचं जे काही मित्रमंडळ, एकूण खासदार एकोणचाळीस. या एकोणचाळीस खासदारांपैकी एकाही खासदाराने माझ्या शेतकरी बांधवांसाठी संसदेमध्ये तोंड उघडलं नाही. ही गोष्ट महाराष्ट्राची जनता विसरणार नाही. जी गोष्ट कांद्याची तीच गोष्ट आधी टमाट्याची होती.
टमाट्याला दोन दिवस न्यूज channel ला ब्रेकिंग न्यूज चालवली, याचे अमुक लाख झाले, याचे अमुक कोटी झाले. सरकारने काय केलं घाईघाईने नेपाळहून टमाटा मागवला. कापसाला भाव निर्माण झाले, सरकारने काय केलं ऑस्ट्रेलियामधून कापूस मागवला. आज तुरीचा भाव काय, आज सोयाबीनचा भाव काय, आज कपाशीचा भाव काय. म्हणजे इकडे तुमच्या भावना भडकवताना निवडणुका समोर आल्यानंतर निवडणुकांमध्ये मत मागायला सांगणार आम्ही पाकिस्तानला याव करू, आम्ही पाकिस्तानला त्याव करू, आणि माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं कंबरडं मोडत असताना याच भाजपच्या सरकारला पाकिस्तानचा कांदा चालतो, पाकिस्तानच्या शेतकऱ्याचं भलं केलेलं चालतं, पण तुम्हाला चार पैसे मिळायला लागले तर हे सरकार घाईघाईनं निर्यात बंदी करतं. आणि आमच्या स्वप्नाची राख रांगोळी केल्यावर आमच्या ताटात माती कालवल्यानंतर राम मंदिर बांधतोय म्हणून साखर वाटायला येत आहे. हा कुठला न्याय? प्रश्न विचारला पाहिजे. मध्ये दहा हजार लिटर कलेक्शन आहे दुधाचं, आहे की नाही सर? दहाच्या वरती दहा हजार समजू, फक्त समजू दहा हजार, बरोबर? हा, दहा हजार लिटर समजू, ठीक. किती साखर वाटली असेल? आपला हिशोब सरळ पाहिजे. रामाच्या मंदिरात नाही नाही हिशोब खरा पाहिजे. किती साखर वाटली? हा, एका जणाला चार किलो वाटली. आता बसून एकदा शांतपणे हिशोब करा दुसऱ्या गोष्टीचा. एका कुटुंबाला चार किलो वाटली, वाटली आनंद आहे, चांगली गोष्ट. पण गेले आठ दहा महिने तुमच्या खिशातून या महाराष्ट्राच्या सरकारनं काय काढलं याचा विचार करा. जर दहा हजार लिटर जर दिवसाचं दुधाचं कलेक्शन असेल, आणि ही गोष्ट माझ्या माता माऊल्यांसाठी फार महत्वाची आहे, कारण आपलं घर तर त्याच्यावर सगळं दिवसाचा खर्च चालतो. पीक यायला तीन महिने लागतात, चार महिने लागतात. सगळ्यात चांगला प्रपंच माझी माता माऊली चालवते, आणि माता माऊली माझा प्रपंच चालवत असताना दुधाच्या धंद्याची सगळ्यात मोठा आपल्याला हातभार असतो. असतो का नाही वहिनी? असतोय. आता दहा हजार लिटर गेले सहा आठ महिने दुधाचे भाव किती कमी झाले? पंधरा रुपये. आज बावीस रुपयाने घालतात दूध, हा म्हणजे पंधरा रुपयाने भाव कमी झाले. पंधरा रुपयाने भाव कमी झाले याचा अर्थ पिंपळगाव माळवीच्या शेतकऱ्यांचं दिवसाचं तुमचं नुकसान आहे दीड लाख रुपये, तुमचं महिन्याचं नुकसान आहे पंचेचाळीस लाख रुपये, आणि तुमचं गेल्या सहा महिन्यातलं या महाराष्ट्र सरकारनं नुकसान केलं असेल तर ते अडीच कोटी रुपये. आता सांगा, अडीच कोटीची साखर वाटली का?
हा भावांनो, खतं घालतोय आपण, हम्म? वर्षाला लाखभराची तर खतं घालावी लागतात, लागतात का नाही? वर्षभराचा खताचा जर खर्च काढला तर लाखभर रुपये जातोय का नाही? शेतकरी सन्मान निधीमध्ये पैसे किती येत होते? सहा हजार, दोन दोन हजाराचे तीन हप्ते. खरं खरं बोलू रामाच्या देवळाच्या समोर मन प्रांगणात आपण सहा हजार येत होते. आता विचार करा भावांनो, एक लाखाची जर खतं घातली तर या खतावर जीएसटी किती लावल्या भाजप सरकारने? अठरा टक्के. म्हणजे तुम्ही लाखभराची खतं घालत असताना तुमच्या खिशातून काढली किती? लाखावर अठरा टक्के म्हणजे अठरा हजार. म्हणजे अठरा हजार तुमच्या खिशातून काढले आणि सांगितलं आम्ही तुमचा सन्मान करतो, हे सहा हजार रुपये घ्या. दिवसाला सतरा रुपये तुमची आमची किंमत केली आणि साखर वाटताय तुम्ही आम्हाला रामाच्या नावाने. नेतृत्वामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा काढला होता प्राजक्त दादा. एक साधा आकडेवारी सांगतो तुम्हाला महाराष्ट्राची, जे कांद्याची निर्यात बंदी झाली ना, विचार करा, एकोणचाळीस खासदार, मी वारंवार सांगतोय तुम्हाला, एकोणचाळीस खासदार, एकोणचाळीस खासदार, कारण महाराष्ट्रातल्या या प्रत्येक खासदाराला माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जाब विचारला पाहिजे की आज सात डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली. सात डिसेंबरला जेव्हा माझा कांदा उत्पादक शेतकरी स्वप्न बघत होता की यंदा चार पैसे मिळतील, चाळीस रुपये भाव झाले, पंचेचाळीस रुपये भाव झाले, आणि जेव्हा कांदा निर्यात बंदी झाली, सात डिसेंबरला कांदा निर्यात बंदी झाली, चोवीस दिवस झाले डिसेंबरचे, आज चार जानेवारी आहे, उद्या पाच जानेवारी होईल, चोवीस आणि चार अठ्ठावीस, जवळपास महिना होत आला, एक महिना, एक महिना माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या स्वप्नांची राख रांगोळी चालली आणि महाराष्ट्रातले एकोणचाळीस खासदार याविषयी शब्द काढत नाही. ही गोष्ट महाराष्ट्रातला शेतकरी विसरणार नाही. डाऊट फुलचं सरकार आले आहे ना, एक फुल दोन डाऊट फुल, हा म्हणजे एक फुल दोन डाऊट फुल, पण एक फुल दोन डाऊट फुलच्या सरकारला जेव्हा मंत्रिमंडळाचा तिढा येतो तेव्हा घाईघाईनी दिल्लीत जातात. तुम्हाला येत ना ब्रेकिंग न्यूज, अमुक अमुक रात्रीच्या विमानाने दिल्लीला रवाना. दुसऱ्या दिवशी परत ब्रेकिंग न्यूज येते, पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी अमुक अमुक दिल्लीला रवाना. परत ब्रेकिंग न्यूज येते, अमुक अमुक वेषांतर करून सरकार बदलण्यासाठी भेटीगाठी घेत होते. आमचा प्रश्न एवढाच आहे की तुम्हाला जर तुमच्या पालकमंत्री पदाचे तिढे सोडवण्यासाठी, तुमच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी जर वारंवार दिल्लीला जाता येतं, तर आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, आमच्या कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यासाठी तुम्हाला दिल्लीकडे मान उचलून का नजरेला नजर फिरवून बोलता येत नाही की माझ्या शेतकऱ्यावरच्या कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवा?
नव्हतं की नाही? म्हणजे आता तुम्ही ठरवले, आपल्याकडे प्रथा आहे लग्न करताना कुंडली बघतात, बरोबर? आता इथून पुढं मत देताना आईस कुंडली बघायची. ऐकली आईस कुंडली? नाही माहिती. ही नवीन प्रकारची कुंडली आहे जिला आईस कुंडली म्हणतात. I C E म्हणजे ज्याला मत द्यायचं, आय म्हणजे इन्कम टॅक्स, सी म्हणजे सीबीआय, ई म्हणजे ईडी. ज्याला मत द्यायचं त्याच्या कुंडली जर हे तीन ग्रह नसतील तर त्याला मत द्या, नाहीतर गोरक्षनाथांच्या याच्यामध्ये स्त्री राज्यातून मच्छिंद्रनाथांना काढताना गोरक्षनाथ गेले होते आणि मृदुंगाचा आवाज यायला लागला होता, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. तुम्ही मत भलत्या कोणाला तरी द्याल आणि त्याच्यामध्ये जर हे कुठले तरी ग्रह असतील तर वेगळाच आवाज यायला लागेल, चलो बीजेपी ईडी का नोटीस आया, चलो बीजेपी ईडी का नोटीस आया. येतो का नाही? गमतीचा भाग सोडून द्या माझ्या भावांनो, पण जेव्हा हे सरकार सातत्यानं शेतकरी विरोधी भूमिका घेते तेव्हा या सरकारला त्याची जागा दाखवून द्यायची. मगाशी प्राजक्त दादा म्हणाले ते फार महत्वाचं, आभार मानायचे, मला तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायचंय, कारण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही असा हिरा निवडला हिरा. या सगळ्या माता माऊल्या एवढ्या मोठ्या संख्येने बसला का बसलाय बघायला? का त्यांनी टीव्हीवर बघितलं होतं हा कोणीतरी येतोय जो छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतोय, हा कोणीतरी येतोय जो छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करतोय. आज का साडेतीनशे वर्षांनंतरही महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतो? तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे तत्वासाठी जगले, हे सत्वासाठी जगले. जेव्हा आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते तेव्हा दिल्लीपती औरंगजेबाच्या मनात विचार चालला होता की जर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं मांडलिकत्व स्वीकारलं, जर आपल्या समोर मान झुकवली तर यांना दख्खनची सुभेदारी देऊन टाक. जर दख्खनची सुभेदारी दिली असती तर दख्खनचा सुभा स्वराज्याच्या तिप्पट होता, तिप्पट. पैशानी तिप्पट, आकाराने तिप्पट, लढाईची भानगड नाही, शत्रूचं काही त्रास नाही, सगळं सुख होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुख, स्वार्थ, फायदा निवडला नाही, त्यांनी मान झुकवणं निवडलं नाही, त्यांनी स्वराज्य निवडलं, त्यांनी तत्व निवडलं, त्यांनी संघर्ष निवडला. आणि म्हणून आज साडेतीनशे वर्षांनंतर आपण त्यांचं नाव घेतो आणि म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही जो लोकप्रतिनिधी निवडला त्या लोकप्रतिनिधींनी फायद्याची, स्वार्थाची वाट निवडली नाही, त्यांनी तत्वाची आणि सत्वाची वाट निवडली. म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण इथं बोलावलं तर मान सन्मान देतो. आता तुम्हाला साखर वाटली, कशासाठी वाटली?
हो, हे मतासाठी वगैरे असं जाहीरपणे नाही म्हणू का साखर वाटून मतं मिळतात. अयोध्येला राम मंदिर होतंय त्याचा आनंद म्हणून ती साखर वाटली असं आपण त्यांनी हे सांगितलं ना. मग राजकारण करायचं, आता दादानी सांगितलं ना आपलं राजकारण करायचं तर मेंटेन. अयोध्येला राम मंदिर होतं. माझा एक मित्र होता दादा, त्या मित्राला प्रचंड आनंद झाला, अयोध्येला राम मंदिर होतं याचा. त्यांनी सांगितलं इतकी मोठी गोष्ट होती, म्हटलं शंभर टक्के प्रत्येक रामभक्तासाठी, प्रत्येक हिंदूसाठी ही फार महत्वाची गोष्ट, अयोध्येला राम मंदिर होतं. आक्षेप कुणाचाच नाही, असू पूर्ण. मग त्याला म्हटलं जाणार कधी? म्हणजे हा किस्सा मी आजचा नाही सांगत आहे, थोडा ऍडव्हान्स सांगतो. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये घडलेला किस्सा तुम्हाला आजच सांगतो. त्याला म्हटलं जा जाऊन आला का? नाही ना, नोकरी गेली त्यामुळे तिकिटाला पैसे नव्हते, अयोध्येला जाणार कसा? म्हटलं अरे तुला तर सांगितलं होतं ना दोन कोटी रोजगार दर वर्षाला मिळणार. तो म्हटला अरे एक वचनी फक्त राम असतो, रामाच्या नावाने राजकारण करणारे एक वचनी नव्हते, त्यामुळे दोन कोटीच्या नावाने रोजगार आलेच नाही. म्हटलं अरे पण ठीक आहे, नाही आले रोजगार, थोडस बदल करायचं, थोडस सेव्हिंग करायचं, चार पैसे जरा सेव्हिंग केले असते तर चार पैसे सेव्हिंग केले असते तर अयोध्येला गेला नसता का? तो म्हटला अरे महागाई केवढी वाढली तुला माहिती का? हातातोंडाची गाठ घालता घालता बोंबाबोंब होती, सेव्हिंग कधी होणार आणि मी तिकीट कधी काढणार आणि मी रामलल्लाच्या दर्शनाला कधी जाणार? फार मोठं वरदान आहे. देवाकडे जाण्याची प्रत्येकाला गरजच नाही, नुसतं नाम जरी घेतलं ना, म्हणजे नाम जपाचा फार मोठा महत्व महात्म्य आहे, महात्म्य फार मोठं. आपली आजी सांगायची, मावशी सांगते की नाही नातवाला, अंधारात जायची भीती वाटली तर राम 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 म्हणत जा, म्हणतोय म्हणतोय का नाही आपण? हा, आपल्याला सगळं माहिती आहे, आपण त्याच्यातच वाढलोय ना. मग आपला मित्र म्हणून त्याला सांगितलं एक काम कर, नाही जाता येत ना अयोध्येला, राम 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 आपला रामनामाचा जप कर. त्यांनी प्रामाणिकपणे रामनामाचा जप केला. रामनामाचा जप केल्यानंतर चांगलं काय झालं? रामनामाच्या जपामध्ये एवढं सामर्थ्य आहे, रामनामाच्या जपाने त्याला सुबुद्धी दिली. त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला ठरवलं इथून पुढं कमळाचं बटन आयुष्यात दाबायचं नाही. विचारलं आता काय झालं? म्हटलं आता कुठेतरी सुबुद्धी आली, आता अयोध्येला जायची वाट मोकळी झाली.